जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
पुण्यातील वैष्णवीचं प्रकरण ताजं असतानाच परभणीतही एका 21 वर्षीय विवाहितेनं सासरच्या मंडळींकडून होत असलेल्या त्रासाला कंटाळून गळफास घेत आपलं जीवन संपवलं. परभणीच्या झरीतील घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान मुलीच्या वडिलांच्या तक्रारीवरून परभणीच्या ग्रामीण पोलीस ठाण्यात साक्षीच्या पती, सासू सासरे यांच्यासह एकूण 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी सर्वांना अटक करण्यात आली आहे. शिवाय 6 जणांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. परभणीच्या झरी गावातील साक्षी हिचा विवाह 12 डिसेंबर 2022 रोजी गावातीलच MPSCची परीक्षेची तयारी करणाऱ्या चंद्रप्रकाश लाटे याच्यासोबत झाला होता. लग्न झाल्यानंतर 4 ते 5 दिवसानंतर साक्षीला तिच्या सासू प्रमिला लाटे, सासरे भिकुदास लाटे यांनी मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली. तुला स्वयंपाक चांगला येत नाही, कोणतेही काम तू नीट करत नाही असं म्हणत सारखं छोट्या मोठ्या गोष्टीवरून त्रास देणं सुरू केलं. तसेच नवरा चंद्रप्रकाश हाही दारू पिऊन आई वडिलांचा ऐकून साक्षीला त्रास देत होता, तसेच मारहाण करत होता. शिवाय तिच्या आई वडिलांना फोनवर बोलूही देत नव्हता. यामुळे कंटाळून लग्नाच्या महिनाभरातच साक्षी ही माहेरी आली. त्यानंतर साक्षीनं पती पत्नीत समेट घडावी यासाठी भरोसा सेलकडे अर्ज दिला होता. मात्र त्याचाही उलट परिणाम झाला. तिला पुन्हा तू पोलिसांकडे का गेली असं म्हणत त्रास देणं सुरू झालं. महत्त्वाचं म्हणजे मी MPSC करतो, मला नोकरी लागणार आहे, मी तुला घेऊन जाणार आहे असं म्हणत तिचा मानसिक छळ करत होता. दरम्यान साक्षीच्या वडिलांनी साक्षीला नांदायला घेऊन जावं यासाठी गावातील तंटामुक्तीचे अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य यांच्या समवेतही त्यांच्या कुटुंबियांची समेट घडवण्यासाठी भेट घेतली होती. मात्र त्याचाही उपयोग झाला नाही. या बैठकीनंतरही तिच्या सासरच्या मंडळींनी तिला शिवीगाळ केली. बुधवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास साक्षीचे तिच्या पतीबरोबर फोनवर बोलणं झालं आणि तिनं घरच्या पहिल्या मजल्यावर जाऊन साडीनं गळफास घेऊन आत्महत्या केली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.